भाताचा एक छोटासा दाणा चिटकलेला होता. कृष्णाने तो दाणा उचलला, हसून खाल्ला आणि ते म्हणाले, आता मी मित्रांनो, तुम्हाला अक्षय पात्राची गोष्ट माहिती आहे का? ही गोष्ट आहे महाभारतमधील. एका काळी पांडव जंगलात राहत होते. त्यावेळी सूर्यदेवाने द्रौपदीला एक जादूचे भांडे दिले होते. त्याचं नाव होतं अक्षय पात्र. त्या भांड्यात रोज कितीही म्हणजे अनलिमिटेड अन्न बनायचं. पण त्यात एक अट होती. ज्यावेळी द्रौपदी त्या भांड्यात जेवणार, त्यानंतर तो दिवस पूर्ण संपेपर्यंत त्या भांड्यात अन्न तयार होत नसे. एक दिवस असं झालं की ऋषी दुर्वासा आणि त्यांचे शिष्य पांडवाकडे आले. ते सगळे खूप भुकेले होते, पण द्रौपदीने नुकतंच जेवण केलेलं होतं, त्यामुळे अक्षय पात्र रिकामं झालं होतं. द्रौपदी घाबरली, आता मी अन्न कसं देऊ? ऋषींना जर खाऊ घातलं नाही तर ते रागवतील, ते श्राप देतील. ती मनोमन घाबरली होती. तेवढ्यात द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली आणि लगेच श्रीकृष्ण हसतमुख तिच्या समोर आले. त्यानंतर कृष्ण जे म्हणाले त्याने द्रौपदी गोंधळूनच गेली. कृष्ण म्हणाले, मला भूक लागली आहे, मला काही खायला दे. तिने कृष्णाला रिकामं पात्र दाखवलं. कृष्णाने भांड हातात घेतलं, नीट पाहिलं तर तळाशी भाताचा एक छोटासा दाणा चिटकलेला होता. कृष्णाने तो दाणा उचलला, हसून खाल्ला आणि ते म्हणाले, आता मी तृप्त झालो आणि माझ्यासोबत सगळं जग तृप्त झालं. याच वेळी ऋषी दुर्वासा आणि त्यांच्या शिष्यांना पोटभर जेवल्यासारखं वाटलं, जसं काही त्यांनी मोठ्या मेजवानीतच खाल्लं होतं. ते खुश झाले आणि परत गेले. या सगळ्यांचा अर्थ तरी काय? आपल्या जीवनात कितीही मोठ्या अडचणी जरी आल्या तरी आत्मविश्वास, श्रद्धा ही टिकवली पाहिजे. हे जर टिकवलं तर नक्की मार्ग सापडतो. आपल्याबरोबर जरी साधनं म्हणजे रिसोर्सेस मर्यादित असले तरी योग्य दृष्टिकोनातूनच त्यांचा जर आपण उपयोग केला तर ते पुरेसे ठरतात. त्याचबरोबर जसं द्रौपदीने कृष्णावरती विश्वास ठेवला, तसंच ॲस्पिरंटनी कन्सिस्टंट प्रिपरेशनवरती विश्वास ठेवावा. त्याचप्रमाणे जर तुम्ही बेसिक नीट वाचले, NCERTs वाचले, लिमिटेड नोट्स बनवल्या तर तुम्हाला 100% यश मिळू शकतं. या प्रकारे जर आपण प्रॉपर स्ट्रॅटेजीनी गेलो तर यशाची मेजवानी ही आपली वाट पाहत आहे.